शब्द मन आणि प्रेम. अहो Shubh Kriya. ओके, पार्ट आहे two hundred thirty eight. Part two hundred thirty सेवनमध्ये बघितलं होतं आपण, Shubhला मस्त सुट्टी असते आणि Kriyaच्या काही इम्पॉर्टंट मीटिंग्स असतात, तर त्यामुळे सुट्टी घेता येत नाही. आणि मग तसंच सकाळी Kriya आवरून आपली रेडी असते फॉर ऑफिस आणि Shubh जस्ट झोपून असतो. सो आता पुढे बघू. आणि मग Shubh उठतो, फ्रेश व्हायला जातो आणि Kriya आपलं आवरून घेत असते. तर Kriya रेडी होऊन बसलेली असते बेडवर आणि Shubh येऊन बघतो तर बघताच बोलतो की इतकी सुंदर वायफीला काहीही न करता कसं जाऊ दे ऑफिसला. तर Kriya लगेच रूमच्या बाहेर यायला बघते, तर Shubh तसंच पकडतो हात आणि बेडवर झोपवून स्वतः पण Kriyaवर येतो आणि खूप क्लोज असतात दोघेही. तर Kriya डोळे बंद करते, Shubh हळूच किसी करतो गालावर आणि मग लिप्सवर आणि मग Kriya पण मस्त तसंच किसी करते. आणि मग Shubh उठतो आणि Kriya उठून मिररमध्ये बघते, तर बोलते की यार Shubh तुझ्यामुळे परत हेअर्स बरोबर करावं लागत आहे आणि ड्रेस पण बघ कसं झालं आहे. तर Shubh बोलतो की इतकी क्युटी पाय का दिसते मग तू, कर पटकन नीट आणि ऑफिसला गेल्यानंतर मेसेज कर मला, ओके. सो मग Kriya जाते ऑफिसला आणि काही वेळाने त्या मेट पण काम करून फिनिश करून चालले जातात आणि Shubh आपलं मस्त आवरून घेतो, जेवण करतो आणि हॉलमध्ये बसून आपलं काम करत असतो. तर Kriyaचा कॉल येतो आणि विचारत असते की काय करताय, तर Shubh सांगतो तसं कामात आहे म्हणून. आणि मग Kriya बोलते की माझी एक मीटिंग झाली आणि खूप छान झालं सर्व आणि आता परत दोन मीटिंग्स आहेत, सो ते झालं की येते मग आपण तसं शॉपिंगला जाऊ. Shubh बोलतो बेबी प्लीज ऑफलाईन शॉपिंग नको, हवा तर तुझ्या पी एसोबत जाऊ नये किंवा कोणती ऑफिस स्टाफमधली मुलगी असेल तिच्यासोबत जाऊ नये, पण मी नाही येणार, मला आज कंप्लीट रेस्ट करायचा आहे. Kriya बोलते मला तुझ्यासोबत जायचं आहे शॉपिंगला आणि तुझ्याच चॉईसचं सगळं घ्यायचं आहे आणि सोबत फक्त अवनीला घेऊन जायची नेहमी मी, पण आता ती इथे नाही आहे, तिच्या घरी गेली आहे ती, सो फक्त ह्यासाठी मी तिला नाही बोलवणार आणि तुला इतका का त्रास येतो, कोणी बघितले माझ्यासोबत तर काही विचारतील म्हणून तर नाही ना घाबरत आहे तू. Shubh बोलतो क्रियू प्लीज उगाच वेडासारखं काही बोलू नको, तुला माहिती आहे ना रोज किती धावपळ होते, मग आज सुट्टी असेल तर कंप्लीट रेस्ट करतो माझं काम करत, आणि तुला ऑनलाईन शॉपिंग करायला काय प्रॉब्लेम आहे. हं? Kriya बोलते तू ना दिवसेंदिवस खूप अनरोमॅन्टिक होत चाललाय, असंच राहिलं तर मग मी रोज ऐकवणार तुला तुझ्या ह्याच सगळ्या वागण्यावरून, मग बोलायचं नाही की असं का बोलत असते वगैरे वगैरे. Shubh बोलतो बरं ठीक आहे जाऊ आपण, नको चिडचिड करू आणि शांतपणे काम कर आपलं, ओके चल बोलू नंतर, टेक केअर. हां अरे बापले. <laughs> Kriya बोलते आता सोबत येणार बोलला ना तू, मग आता नाही होणार माझी चिडचिड आणि कामही खूप फास्ट आणि नीट होईल, सो don't worry. So मग तसंच Kriya असते कामात आणि Shubh पण आपल्या कामात असतो आणि काही वेळाने तसंच सोफ्यावर झोपी जातो. तर मग इव्हनिंगला फोर थर्टी वाजता Kriya ऑफिसवरून घरी येते आणि डोर बेल रिंग करते. तर Shubh उठतो आणि तसंच डोर ओपन करतो आणि मग झोपेत Shubhला बघताच Kriya बोलते की अरे बापरे, माझं बाळ तर मस्त झोपी गेला होता. तर Shubh हो बोलतो आणि परत झोपतो सोफ्यावर. आणि मग Kriya आत जाते, चेंज करते आणि फ्रेश वगैरे होऊन कॉफी करत असते. हम्म काही वेळाने Shubh उठतो आणि मग Kriyaला हाक मारतो. तर Kriya मस्त कॉफी पीत बसलेली असते शॉर्ट्सवर, तर Shubh जवळ. तर तसंच Shubh कुठे टच करत किस करत Kriyaला त्रास देत असतो. तर Kriya बोलते की तुला काही वेळ काळ असतो की नाही, हे असं झोपून उठल्यानंतर छान गुड बॉयसारखं जाऊन फ्रेश व्हायचं, मग बोलायचं निवांत माझ्याशी, पण नाही जवळ बसली की नाही लगेच चालू होतो तू, हो ना. Shubh बोलतो मग तू फ्रेश न होता मस्त असं अंघोळ करून येते आणि मग ते तुझं लोशन लावते, ओ बाप रे किती ते गुड स्मेल. मग झालं, त्यानंतर तर लांब काय असं नॉर्मल राहूच शकत नाही मी तू पुढे असताना. सो यात माझी तरी काय चुकी. हम्म, हम्म, हम्म. Kriya बोलते हो गं माझं बाळ, तुझी यात काहीच चुकी नाही आहे, चल तू फ्रेश हो, रेडी हो, मस्त जायचं आहे आपल्याला आता शॉपिंगला, ओके. आणि बिलकुल काही कारण द्यायचं नाही because आपला आधीच ठरलेलं आहे. असं बोलून Kriya लगेच किचनमध्ये जाते आणि मस्त Shubhसाठी कॉफी करत असते. तर Shubh छान फ्रेश होतो आणि रूममध्ये येऊन मिरर पुढे उभं होऊन जस्ट शर्टलेस अँड बॉक्सरवर असतो आणि हेअर्स वगैरे सेट करत असतो. आणि मग Kriya इथे रूममध्ये कॉफी घेऊन तर Shubhला असं बघताच कॉफी ठेवून Shubhच्या बाजूला उभी होत बोलते की मी थोडी फॅट तर नाही ना झाली Shubh? अय्यो. Shubh बोलतो अगं तू फॅट झाली म्हणूनच तर मला जिम जॉईन करावी लागली ना, नाहीतर मला काय गरज होती जिम जायची. असं पण तू आता पुन्हा फॅट होणार हे माहिती होतं मला, because माझ्यासोबत राहते तर टेन्शन कमी, मग फॅट होणारच, हेल्दी खाऊन हॅप्पी राहत असेल तर. Kriyaला खूप लागते ही गोष्ट, तर लगेच बोलतो की मी सिरियसली विचारते सो तू सांग, नाहीतर बघ आता मी काय काय करते. तर लगेच Shubh बोलतो की बेबी प्लीज शांत हो, मी सहज मस्करी करत होतो ग, बाकी काही नाही, फुल फिट अँड फाईन आहे माझी Kriya, ओके. अच्छा. <laughs> Kriya बोलते आज नाही जाऊ आपण शॉपिंगला, माझा मूड नाही आहे. असं बोलून लगेच Kriya बेडवर जाऊन बसते. तर Shubh येतो जवळ आणि बोलतो की प्लीज सॉरी ग क्रियू, असं नको ना रागावू, प्लीज चल ना जाऊया ना आता आपण. Kriya नकारच देत असते आणि मग Shubh बोलतो की ठीक आहे, नाहीतर नाही जाऊ. मग Shubh तसंच बसलेला असतो बेडवर. तर Kriya उठून जाते हॉलमध्ये आणि बसलेली असते असं शांत शांत. तर काही वेळाने Kriyaला ऑफिसवरून कॉल येतो आणि फोन असतो बेडवर Shubhच्या बाजूला. तर Kriya येणार फोन घ्यायला हे माहिती असतं म्हणून लगेच त्या फोनवर पिलो ठेवतो Shubh.
आणि बेडवर असंच लेटून असतो तर Kriya येते आणि फोन शोधायला लागते, तर ते दिसतच नसतो. मग कॉल आलेला एंड होतं तर तसंच Kriya शोधतच असते बेडवर, पण पिलो Shubhच्या बाजूला असल्यामुळे Shubh जवळ येत नसते Kriya आणि Shubhचं पण लक्ष नसल्यासारखं दाखवत असतो. तर फोन न सापडण्यामुळे Kriya तसंच बसते तिथेच चेअरवर आणि वेट करत असते की परत येईल फोन, पण परत कॉल येत नसतो. मग Shubh बोलतो की मिळाला का फोन, तर Kriya काहीच आन्सर नाही करत. मग Shubh परत विचारतो की मिळाला का फोन, तर Kriya नाही बोलते. Shubh बोलतो मी देऊ का, मला माहिती आहे कुठे आहे तर, पण तुला माझ्यासोबत शॉपिंगला यावं लागेल, if no then मला पण नाही माहिती तुझं फोन, शोधून घे तूच. Kriya बोलते प्लीज मला माझा फोन हवा आहे, ऑफिसचे काही महत्त्वाचे कॉल्स असतात, सो प्लीज प्रत्येक बाबतीत मस्करी करू नको. Shubh लगेच देऊन टाकतो फोन आणि तसंच असतो आपलं फोन बघत. तर Kriya phone बघते आणि कॉलबॅक करते आणि ऑफिसच्या रिलेटेड असते तर बोलून कॉल कट करते. आणि मग असंच बसलेले असते हॉलमध्ये, तर Shubhला येतो कॉल, तर तसंच बोलत बोलत हॉलमध्ये येतो आणि राऊंड मारत असतो इकडे तिकडे. तर Kriya सोफ्यावर बसून असते, मग Shubh जाऊन सोफ्यावर बसतो जाणून आणि तसंच बसून बसून बोलता बोलता Kriyaच्या मांडीवर डोकं ठेवून लेटून घेतो. वा. <laughs> मग Kriya रागात बघते आणि हात टच होऊ देत नसते, असंच इग्नोर करत असते इकडे तिकडे बघत. तर Shubh तसंच कॉलवर बोलत Kriyaच्या मस्त मांडीवर डोकं ठेवून स्टमक साईडने फेस टर्न करून बोलत असतो. मग कॉल कट होतो तरी Shubh ॲक्टिंग करत असतो कॉल चालू आहे आणि बोलतच आहे असं, आणि फोन तसंच कानाला लावून दुसऱ्या हाताने Kriyaच्या कमरेला पकडून मस्त स्टमकमध्ये हग करून असं पकडून घेतो, तसंच शांत राहतो. तर Kriya विचारात पडते की ह्याचा कॉल चालू होता तर ते कट झालं असेल म्हणून हा असं काहीतरी करत आहे. हां, Kriyaच्या लक्षात येताच Shubhचा फोन काढून घेते आणि बघते तर कॉल कट झालेला असतो. आणि मग Shubhला बोलते की बाजूला झालं तुझं नाटक, कळलं मला, आणि बिलकुल काही गरज नाही आहे मला मनवायची, माझ्याशिवाय खूप शांत आणि हॅपी राहतो तू, हे कळलं मला. सो तू उठ आणि जा आपल्या बेडवर बस, तिथे झोप अँड राहा एकटाच तिथे. Shubh जस्ट स्टमकच्या बाजूला फेस करून Kriyaकडे बघत बोलतो की तुझ्याशिवाय हॅपी राहायचं असतं तर कधीच सोडलं असतं तुला, तुझ्या मॉम डॅडचं एवढं सर्व ऐकून कधी घेतलंच नसतं मी, कळलं ना? जास्त बोलत जाऊ नको तू, लिमिट्स ठरवून त्यानुसारच बोलत जा, कळलं ना? बापरे. Kriyaला खूप राग येतो तर तसंच रागात Shubhचे हेअर्स खेचत मस्त ओरडून बोलते की नालायक मुला, मग मी काय कमी ऐकून घेतलं आहे का त्यासा तुझ्यासाठी? मला पण बोलता येतं आणि तू पण माझ्याशी बोलताना लिमिट सेट करून बोलत जा, कळलं ना? नाहीतर मी पण मारू शकते तुला. ही ही जी बॉडी आहे ना ही बाहेर दाखव, इथे माझ्या पुढे नाही वर्क करणार आहे, कळलं ना? बापरे.
Shubh काहीच न बोलता परत स्टमकला हग करून घेतो आणि हळूच टी शर्ट वर करून त्या आत फेस घालून मस्त स्टमकला पूर्ण किसी करून क्रियाला वेडी करतो रोमॅन्टिक फील करून देऊन. आणि क्रियाला खूप स्ट्रॉंग फिलिंग येतात, शुभचं फेस बाहेर काढायचं बघते पण होत नसते. तर मग Kriya सरळ झोपून घेते आणि मग Shubh पण क्रियावर येतो आणि दोघांची lips kissing with romance start होतो. आणि तेव्हा वाजलेले असतात इव्हनिंगचे सेवन फोर्टी फाय पी एम. तर दोघेही फुल रोमांस करत प्रत्येक ती स्टेप क्रॉस करत जातात आणि रूममध्ये पण पूर्ण अंधार असतो. असंच चालू असतं दोघांचं सर्व. आणि मग ते एक ते दीड तासाने दोघेही नॉर्मल होतात आणि तसाच हग करून झोपलेलं असतात. लाईक Kriya असते शुभवर आणि मग Kriya बोलते की Shubh it's nine thirty and अजून काहीच नाही केलं आहे मी. तर Shubh तसंच क्रियाला हग करत बोलतो की नो इश्यू बेबी, आपण बाहेर जाणार आहे फॉर डिनर. तर Kriya मस्त खुश होऊन तसंच नेक शोल्डर चेस्टवर किस करत परत टाईट हग करते आणि मग काही वेळाने दोघेही उठतात सोफ्यावरून आणि मस्त अंघोळीला सोबतच जातात. अँड then तिथेही तसंच हॉट रोमांस करत मस्त किस करत अंघोळ करतात आणि बाहेर येतात आणि मग रेडी होतात. तर Kriya विचारते की काय घालू मी, तर Shubh बोलतो की तुला आवडेल ते. आणि मग Kriya मस्त रेडी होते आणि मग जातात दोघेही for dinner. Oh my god, <laughs> what a beautiful romance. <laughs> तर मस्त एका रेस्टॉरंटमध्ये जातात आणि मग दोघेही जाऊन बसतात. बाजूच्या टेबलवर दोन मुली आणि एक मुलगा असतो. तर त्यातली एक शुभला बघत असते आणि ही Kriya notice करते. तर Kriya हळूच विचारते की Shubh तुला ओळखते काही नाही, म्हणजे ती अशी बघत बसली आहे ना कधी न बघितल्यासारखं, म्हणून डाऊट आला मला. तर Shubh बघतो त्या मुलीला आणि तेव्हा शुभला आठवतं की अरे हो, या मुलीला तर माझ्यावर क्रश होता, पण क्रियाला काय सांगू आता, ओ नो, ती असंच बघत राहिलं तर Kriya तिला सरळ जाऊन विचारणार, सो मलाच काहीतरी करावं लागेल. आणि मग Shubh बोलतो की क्रियू, तिचा माझ्यावर क्रश होता आणि मला काही प्रपोज वगैरे केली नाही आहे ती, अँड जरी केली असती तरी मी नाहीच बोललो असतो तिला, सो प्लीज तू गैरसमज करून घेऊ नको. Oh my god, next part is coming soon guys. <laughs> So part two hundred thirty नाईनमध्ये बघू यावर Kriya काय बोलते आणि कशी रिॲक्ट होते आणि शुभला परत काय विचारते आणि त्या मुलीला काही विचारेल का आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. सो रायटर आणि एडिटर Shubh बाबू. हम्म.